ठिकाणी ओतूरमध्ये ग्रामीण रुग्णालयाचं बांधकाम होऊन 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ग्रामीण रुग्णालयामध्ये मशिनरीसुद्धा आलेली आहेत. ओतूर हे अतिशय मोठं गाव असून ओतूरची 40 ते 45 हजार लोकसंख्या असून पुढाऱ्यांच्या चढावडीमुळं हे उद्घाटन करायचं रखडलेलं आहे. तरी ओतूरमधील सर्व स्थानिक पुढाऱ्यांना विनंती आहे, तुमच्या राजकारणासाठी जनतेला बळी देऊ नका. लवकरात लवकर हॉस्पिटलचं उद्घाटन करून गोरगरिबांना मोफत सेवा देण्यासाठी हॉस्पिटल चालू करण्यात यावा. जे काही माजी आमदार असतील, आजी असतील, त्यांनी एकत्र बसून जनतेची, तुम्ही जर जनतेचे सेवक मानता ना, मग जनतेचे सेवक आहे तर तुम्ही जनतेला कायला विठी धरता? उद्घाटन कोणी करायचं, याचं श्रेय कोणी घ्यायचं? याच्यावातून उद्घाटन थांबलेलं आहे. तरी श्रेयापेक्षा लोकांची जनतेची सेवा झाली पाहिजे. आणि म्हणून मी ओतूरच्या सगळ्या पुढाऱ्यांना विनंती करतो का कुठल्याही परिस्थितीत दसऱ्याच्या मुहूर्तावर हे ग्रामीण रुग्णालय चालू करून जनतेला सेवा मिळावी अशी अपेक्षा करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.
या ठिकाणी 14 कोटी रुपयाचं रुग्णालय बांधलं गेलं आहे, पण अजून ते चालू झालं नाही. आपली काय प्रतिक्रिया असेल?
14 कोटी रुपये या शासनाने या आपल्या रुग्णालयाला खर्च केलेत, ते धुळखात पडले. इथे हजारो लोक आजारी पडतायत. 52,000 लोकसंख्येचं गाव आहे. त्याचा जर वेळीच उपयोग नाही झाला त्याचा फायदा काय? लोक मेल्यावर हे दवाखाना चालू करणार आहे का? त्यांनी लवकरात लवकर दवाखाना चालू करावा. आमच्या आजोबांनी गावाला सोय व्हावी म्हणून दवाखान्याला जागा दान केलेली आहे.
हा, बरोबर.
म्हणजे चालू कधी करणार आहे शासन? लोकांना कधी त्याचा फायदा कधी होणार शासनाला? आणि हे लवकरात लवकर शासनाने याच्याकडे लक्ष देऊन हे चालू करावं, ही आमची त्यांना आग्रहाची विनंती आहे. नाही तर मोठं आंदोलन करू मग आम्ही.
पण हे चालू का होत नाही, काय कारण?
त्यांचं म्हणणं असं आहे की इथं ते टेक्निकल कामगार नाही आहेत. आता कोण टेक्निकल कोण टेक्निकल नाही आम्हाला तर काय सांगता येणार नाही, ते त्यांनाच माहिती आहे.
मग यापूर्वी जे काम करत होते ते कुठे?
ते जिल्हा परिषदेचे होते, हे शासनाचं आहे ना.
मग याला जबाबदार कोण असेल?
शासन. पण इथल्या आमच्या गावातले जे पुढारी आहे ना, काही कामाचे राहिलेले नाहीयेत.
मग इथल्या पुढे यांनी लक्ष दिलं पाहिजे ना याच्यामध्ये.
मग आता पुढाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना, वरपर्यंत गेलं पाहिजे ना, पण कोणालाही काही पडलेलं नाहीये.
सोनवणेंनी पाठपुरावा करावा.
आम्ही आमच्या आमदाराला विनंती आहे आता की तुम्ही याच्यात जास्तीत जास्त लक्ष घालून लवकर चालू करा आणि आमदार करतील त्याच्यावर आमचा विश्वास आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री अजितदादांना आम्ही विनंती करतो की तुम्ही पालकमंत्री आहात तर आमच्या ह्या 14 कोटी खर्च केलेल्या ग्रामीण रुग्णालयाकडे आपण तत्परतेने लक्ष द्यावे. त्याचप्रमाणे या मतदारसंघाचे खासदार, आजी माजी आमदार यांनाही आमची विनंती आहे की आपण याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर हे रुग्णालय कसं चालू होईल याच्याकडे लक्ष द्यावं.
आता ह्या रुग्णालयाकडे अनेक भागातून नागरिक येत असतात, रुग्ण येत असतात. आता त्यांची ह्या या ठिकाणी हेळसांड होत असेल.
फार मोठी अडचण होते साहेब त्यांची, फार मोठी. मग एवढं सगळं केलंय, जर हे चालू झालं तर त्याचा फायदा सर्वसाधारण जनतेला होईल. इथे बघा, इकडे मोथल कोपरं इकडचे पेशंट सर्पदंशाचे जास्त इकडे येतात, आजूबाजूचे बाकीचे लोक आजारी पडलेले इथे जास्त येतात. सध्या आजाराचं प्रमाण जास्त आहे आणि हे जर चालू झालं असतं तर बरेचसे पेशंट इथंच नीट झाले असते. त्यामुळे आमची सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की लवकरात लवकर चालू करावं. बिबट्यामुळे अजून त्रास झालाय लोकांना. कुणी रात्रीच्या घराच्या बाहेर पडत नाही.
वन विभाग लक्ष देत नाही का?
कोण लक्ष द्यायला कोणाला वेळच नाहीये इथं.
काल देखील काहीतरी मानव वस्तीमध्ये तुमचा बिबट्याचा
हल्ला झाला ना काल.
या ठिकाणी वन विभाग आहे, लक्ष देत नाही तुमच्याकडे का काय?
वन विभागाचं थोडं लक्ष आहे, बऱ्यापैकी लक्ष नाही.
त्यांनी काय केलं पाहिजे वन विभागाने?
वन विभागाने जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे, लोकांना मदत केली पाहिजे.
शासनाने एवढा मोठा निधी करून खर्च करून हे जर रुग्णालय इथं चालू केलंय, सर्व काही काम पूर्ण झालेले आहे, मग ते लोकांच्या सुरक्षिततेसाठी चालू व्हावं हीच आमची अपेक्षा आहे ना.
काम किती दिवस झाले पूर्ण?
खर्च काम पूर्ण झालेला जवळजवळ 6 महिने होऊन गेले सर. 6 महिने होऊन सुद्धा अजून फक्त प्रतीक्षेत आहे. याच्यामुळं सर्व लोकांचा काय गैरसोय होते. ही गैरसोय टाळण्यासाठी आज सगळीकडे ह्या आजाराचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. याच्यासाठी आपण ह्या खर्च केलेला आहे, याचा जर उपयोग होत नसेल तर लोक काय करणार?
फायदा काय
आणि लोकांना तुम्ही सुविधा देणार नसेल तर मग हा खर्च करून फायदा काय झाला? तरी याचा सरासरी शासनाने विचार करून ताबडतोब याचं काहीतरी मार्ग काढावा आणि चालू करावं ही आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
चालू किती दिवस करणार ते?
अजून काहीच सांगता येत नाही सर, याचं कुणालाही काही त्याबद्दल काहीच हे माहिती नाही आहे. तरी जे अधिकारी असतील त्यांनी किंवा जे शासनाचे अधिकारी असतील त्यांनी याची चौकशी करून हे पुढील काम मार्गास लावावे ही आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
आपली काय भूमिका असेल यानंतर?
आमची भूमिका जर हे झालं नसेल तर किती दिवस आम्ही प्रतीक्षा करणार? एक ना एक दिवस त्याचा अतिरेक होऊन आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, दुसरं काय करणार?
ग्रामीण रुग्णालय ओतूर याची इमारत बांधून जवळजवळ 7 ते 8 महिने झालेले आहेत, परंतु ते रुग्णालय अजूनही सुरू झालेलं नाही.
एकतर हे आता ओतूर म्हणजे एक शहरच झालेलं आहे आणि ओतूरची लोकसंख्या आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकसंख्येचा विचार केला तर हे रुग्णालय लवकरात लवकर सुरू करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय. कारण या ठिकाणी ज्येष्ठांना किंवा अपघातग्रस्त लोकांची किंवा आता सर्पदंश वगैरे झाला तर अशा वेळेस रुग्णांना दुसरीकडे घेऊन जावं लागतं आणि त्यांना तातडीने उपचार न मिळाले तर त्यांचं मृत्यू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे रुग्णालय लवकरात लवकर सुरू करावे अशी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.
आप्पाची घ्यायची. हा, ओतूर शहरामध्ये ग्रामीण रुग्णालयाची इमारत जवळजवळ 14 कोटी रुपये खर्च करून ही इमारत उभी राहिली. आम्हाला खूप आनंद झाला की आता इथं सर्वांना उपचार वेळच्या वेळेला वेळेत मिळतील. तर या ठिकाणी ओतूर परिसर खूप मोठा आहे, जवळजवळ लाख दीड लाख लोकवस्ती आहे परिसरामध्ये. तर या ठिकाणी बिबट्याची फार भीती आहे. बिबट्या प्रवण क्षेत्र आहे आणि शिवाय सापाचं सर्प, त्यामुळं सर्पदंश झाला, बिबट्याने हल्ला केला तर आपल्याला नारायणगावला किंवा अवसरी या ठिकाणी दुय्यम रुग्णालयात जावं लागतं. तर या ठिकाणी लवकरात लवकर जर रुग्णालय सुरू झालं तर गोरगरिबांना, अपघातग्रस्त लोकांना याचा फायदा निश्चित होईल. तेव्हा लवकरात लवकर हे रुग्णालय चालू करावं अशी आम्हा सर्व ज्येष्ठांची कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, आपण आलो आहोत ओतूर या ठिकाणी जे आहे ग्रामीण रुग्णालय. या ठिकाणी 14 कोटी रुपये खर्च करून हे रुग्णालय बांधलं गेलं आहे. गेले 8 महिने झाले हे रुग्णालयाचं बांधकाम किंवा जे जे काय याचं जे स्ट्रक्चर आहे हे सगळं पूर्ण होऊन 8 महिने झाले आहेत, परंतु अक्षरशः हे 14 कोटी रुपयेचं रुग्णालय धुळखात पडलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे सगळं हे धुळखात सगळं हे पडलेलं आहे. या ठिकाणी त्याला टाळ्या ठोकलेल्या आहेत. हे रुग्णालयाला टाळे आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण याला देखील टाळ्या ठोकलेलं आहे. त्या टाळ्याला अक्षरशः गंज लागला आहे, गंज. या ठिकाणी सर्व ही कचरा घाण सगळे आहे. मग या ठिकाणी स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी लक्ष द्यायला गरजेचं आहे. हे रुग्णालय ह्या भागातील जर लोकसंख्या जर पाहिली, आजूबाजूची पाहिली तर जवळजवळ 1.5 लाख लोकसंख्येचं हे रुग्णालय या ठिकाणी बांधण्यात आलं होतं. म्हणजे जवळपास 14 कोटी रुपये खर्च करून हे रुग्णालय बांधलं गेलं आहे, परंतु अद्यापही हे रुग्णालय चालू झालं नाहीये. जर पाहायला गेलं तर कोपऱ्या म्हणण्यासारखा जो भाग आहे त्या भागातील सर्व जे रुग्ण आहेत ते या ठिकाणी दवाखान्यात येत असतात. त्यांना एक चांगल्या प्रकारे उपचार भेटावा, कमी खर्चामध्ये उपचार भेटावा, तो चांगला भेटावा ह्या माध्यमातून खरं तर हे रुग्णालय बांधलं गेलं. परंतु आज 8 महिने झाले आहे हे रुग्णालय धुळक्यात पडलं आहे. याकडे शासनाने लवकर लक्ष देऊन हे रुग्णालय चालू करावा अशी स्थानिक ग्रामस्थांची मागणी आहे. आपण पाहूया की हे रुग्णालय चालू कधी होत आहे. हे सगळे जे आपले आपण तुमच्याबरोबर पोहोचवणार आहोत. तुम्ही पाहत राहा फक्त JUNNAR DIARY.